गाठा दी सोड ग, अहो पदराची गाठा दी सोड ग, मग बोलतो तुझ्याशी गोड ग.
बाबा,
पदराची गाठा दी सोड ग, मग बोलतो तुझ्याशी गोड ग.
अगोदर पदराची गाठ सोड आणि मग पुढचा प्रश्न मला विचार.
सोडायचीच का?
हो,
ही सोडली ना पदराची गाठ.
आता मी सोडतो बंदाची गाठ.
एकच सोडा कारभारी,
हा, एकच सोडतोय, नाही सुटायची.
दुसरी सोडसान.
हे बघ, काय विचारायचं तर विचार मला.
दुसरी दुसरी बायको करायला गेली ते कुठे आहे तुमची ती अवदासा?
हाय ना, तू बी तोंडाला जीव लाव जरा.
मी का
हा, डबल शिलाची ती
येऊ द्या ना, कुठे आहे तर मी पाहते ना तिला.
मला अर्ध नाही ठुलं ती ना,
इतक्यातच
तिथून इथलं रेस तर अर्ध नाही ठुलं बोलती ना. तू एक काय बाबत आहे, तू किती काय उकळी, तू पाहून घे मग.
कुठे आहे त्या त्या द्या तिला आवाज द्या.
बर, तुम्ही जरा शांतता घ्या, तुम्ही बिन लेकराचे आहे, तुम्ही जरा शांतता घ्या आणि तोंडाला जीव लावा.
बर
बर, अय हुसू, ए अहो ये ना,
वाव, इकडं गाडीतून पडले ना खाली.
चाल ना, या आलं घर.
या मायला लवकर टेम्पो आला बा आपला.
हा,
म्हणजे कोण आणलं मी येड्या बाबडीचाच गुत्ते माझा.
आलंय आपलं घर आलंय.
या मा ह्यो तुमचा बुंगला आहे का?
अ- ए बंगला नाही बंगला.
या मा याच्या भीती कुठे आहे?
हा, आता या चौकून भीतीचे नाही या.
खाली कोण आला, कोण येऊ आला?
हा हा पाणी पाडा आणि तो मिस्तरीन खालीच गेला होता मुद्दा.
आता काय
ते त्यापेक्षा मानापानान मोठी आहे.
मी काय करू मग?
तिच्या पाया पडायचं.
मी बंद गाव माझ्या पाया पडतो.
हा. हं. अरे बाबा, पडत असेल त्या भांडणामुळं, पण मग तू तू आता लग्नान झाली ना मोठी.
हो का?
हा.
ती लागणार मोठी आहे का?
हा, तू लहान आहे, तिच्या पाया पड.
मी लहान झाले का? आता मग मी काय करू? मग तिच्या खुर्रा कोणी कोणी?
ए, ती का काय म्हैस आहे का?
हा, ती बाई आहे कोण?
हा, तिच्या पाया पड, तिचा मान तिला दे.
डोक्यावर पत्थर घेऊ का?
अ? अहो पत्तर नाही बाबा, पदर घ्या.
हा, हे पदर माझ्या कानातले छान आहेत ना?
वा. हा नाही बाबा, हा तुझ्या कानातले छान आहे.
ए नाजूक आहे ना मी खूप, त्यामुळे आणले ते मी.
हम्म, वा रे वा, तुझं बोलणं आणि ते कानातलं आणि ते, वा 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 वा.
ऍक्च्युली माझा चेहरा हसरा आहे ना, म्हणून लोक मला नाजुकी म्हणतात.
हा, हम्म, तुपला चेहरा हसरा आहे ना, तुपला चेहरा अजिबात बेकार नाही.
हम्म. पाया पडत्या
हा, हिचा चेहरा बेकार दिसतो का तुम्हाला? जे पहिलं मेलं ते बराबरच मेलं ना. चांगलं ध्यान करा आणि ते सपनात बी येऊन एखादं असा येडा पो हिचे ते प-
नाही बा, पहिल्यांदा मिळवलं आता गणित. या बया नंबर घ्यायचा विचार आहे काय?
खटपटीत दिसतो तुम्हाला. चहा नाही घेत. जाऊ द्या माय माना पानान मोठी बाई, पाया पडते, पाया पडल्यान काय होत?
पाया पड आणि सन्मानाने बोलायचं.
हा ना हा ना बोलते ना, यायला अजून मग अवतारच माहित नाही. नानाची जरसे गडीभर पाया पडते हो माय, तो माना पानान मोठी आहे तू माझ्यापेक्षा. माय तुला ईस त्यावर पाय द्यायला बाई आता. ही नाजूक मय कारनामेच वाचेल नाही पेपरात. हिची ताकद नव्हती मला लात मारायची. अय गुबडी इकडी, मला लात मारली का तो? ऐ माना पानाचे ना बुच्च्या कानाचे, मला लात मारली का तो? वगार तोंडी,
तो तोंडन ते मला वाटतं जर्मनी गावानी केसाचे काय नाक लावून बोलत येऊ घुसली घुसली बाय नवऱ्याचा घर घुसली अवदासा.
मला लात मारली का? मला लात मारली, मला लात मारली.
हा तुला मारली लात घेते काय तुला मी?
मग चल ये बरं पुढं. तिसरी कर आता, तिसरी.
चौथी का चौथी उठ.
हा कारभारी, मग काही चुकलं होतं का?
हा हा नाही ना,
शिट डाऊन, उभे राहा. हा माझं काही चुकलं होतं का?
हा नाही ना,
ती तीच माना पाना माझ्यापेक्षा मोठी ना, तिचा मान तिला दिला ना, त्या राहणार मला लात मारली.
हा हा
मी घरात असताना ती घरात कस काय आली? तिला घरात घेऊन आले कशी तुम्ही?
मला तिनं लात कस काय मारली?
हाव ना, पण हाव ना, पण
मारली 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 घेते का तुला मी मारली लात.
हाव ना,
आपल्या लग्नाला सव्वा महिना झाला का?
नाही ना,
मग मला तिनं लात मारली.
पण मग आता नाही झाला ना.
ही तर आता खाली सोळा वर्षापासून नांदते, घरात आली कशी?
हाव ना, पण
मी काही चुकलं का माझं?
नाही ना,
आपला सत्यनारायण झाला का?
हा नाही ना.
मग मला लात मारली तिनं.
तू कधी मला प्रेमानं बोलला का आणि तिला डायरेक्ट घरात घेऊन आला?
थांबा, मला खाली बसू द्या.
काय नाक लावून बोलत या? त्या काय नाक लावून बोलत?
थांबा थांबा, माझी चार्जिंग उतरली.
काय काय नाक लावून बोलत? काय काय बोलती मला बोल ना.
तुला काय बोलायचंय?
अवा तुला कुठं मान पाडाय का?
अगं बाय
हा वांज उठे गावात कधी गेलं ह्या बाया कुचू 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 बोलते. म्हणत्या बाई हिला अजून काहीच होईल नाही, हिचा मान चालत नाही, कुठं कुकाल चालत नाही. हा ऐक काय आता काही मान एखादं लेकरू तरी का तुला? हा, नाक लावून बोलते.
हा पा नाक लावून बोलते म्हणते आता पाचन कशी डुकरी निवानी जमत तिथं.
बाई तू माझ्या नादी लागू नको, माया माझ्या गाडीने लय आवरेत येईल.
पाय रे भाड्या पाय रे.
मी जिथं पण गेले तिथं चार चार पाच पाच झोपी दिली. तुझ्या वाणी नाही राहिले मी. आयची घुबडती आपण. काय नाक लावून बोलते मला?
काय नाक लावून बोलायचंय तुला?
कारभारी इकडे
हो.
इकडे या.
या. तुमच्या भांडणात माझा गर्भ सरकला. वा घरात.
इकडून वा.
इकून वा, इकडच्या दरुजान जा. यायची सोयच पाहिजे आता दोघी.
I I I I पीठ माग्या, इकून वाय, इकून वाय.
असं का? आय चिलम तोंड्या ये नको.
I I बाकडा, इकून वाय, इकून वाय.
आय वान तुट्या.
मग एका अंगून जाऊ द्या ना मला कोणी कोण.
अरे देवा बाई, तू माया कोण नांदी लागती माया. मो नाव आशा आहे बाई, आशा. ज्या घरात गेली त्या घरात निराशा करून आली.
अख्ख्या हनवत खोड्या खेड्यात माया नादी कोणी लागत नाही बाई.
तू गावाचं घेऊन बसली, जिल्ह्यात मला जोड नाही बाई. कोर्टात कधी गेले तर पोलीस आपले वकीलवाले मला पाहिजे चिंगाट पडाते. माझ्या नावाची केसच घेत नाही कोणी. आणि तू गावातच नांदून राहिली.
येडी तू, येडी येडी येडी.
मी का डसू का तुला येडी म्हणशील काय?
हा, अहो तुला माहितीये का, या बाबा संग लग्न केलं तू, पण या बाबाला व्यसन किती आहे, लय मोठे आहे.
हा किती घे हा
दारू पितो, गांजा पितो, सिगरेट ओढतो, बिड्या ओढतो, पुड्या खातो, तंबाखू खातो, ते आकडा लावतो.
आकडा काय येईल कल्याणला?
हा ए ए
भाड्या आकड्या पैसा रे गेला ना तू. असं किती वर्षापासून नांदते याच्या हाताखाली?
असा नाद आहे त्याला. सोळा वर्ष झाली बाई.
सोळा.
हा
अक्कल सोळा वर्ष.
हा काय झालं?
येडी तू येडी. एका महिन्यात चव पाहत्या बाई.
हा
मी आता एका हप्त्यातच चव पाहिली पाहिल्या नवऱ्याची.
मग
हम्म. हम्म, त्याला ढकलून
येरी.
येडी. आता झटका आणला आणि त्यानं माझ्याकडे पाहिला, जाग्यावर तर हातारला तो. बीर फसली आमची जाग्यावर येड पो. सोपं नाही बाई एवढं. आता एक काम करतो, तुला माहित नाही, तू आता माझ्यासारखी सल्ला घे, माझ्या नादी नको लागू बाई.
हा काय बाई?
माया शे दीडशे केसी चालू आहे. हा पण उगं कसं आहे आता मला मग म्हातारं म्हणे तुला आता घरात घेणार नाही म्हणे, ही शेवटचं घरी म्हणे, तर आवं नाम नाही बावं नाम नाही तुला, म्हणून तुला शेवटचं सांगते मी. माझ्या हाताखाली नांदणार असेल तर माझ्या हातानं काम करणं लागन गुपचाप, काहीच काम करणार नाही मी.
शेवटचं मी काहीच नाही करणार, म्या करायचं.
नाही सगळं तुला करणं लागन. हा करते का नाही?
नोकर चाकर लावले घरात कामाला.
कोणा सगळे काढून देते, माझ्या हाताखाली टिकत नाही बाई कोणी. तू गमेन काम करून तू. हा आता एक काम करायचं, तुला माहित नाही बाईच्या अंगात छत्तीस नखरे असतात.
हा काय ग आशामती, बायच्या अंगात छत्तीस नखरे, तुझ्या अंगात किती ग?
वा अठ्ठेचाळीस.
अठ्ठेचाळीस कस काय?
दोन चार बाया नळावरच खुपासल्या होत्या धरून म्या, त्याचे दोन चार घेतले म्या. अठ्ठेचाळीस नखरे माझ्या अंगात.
हा काय?
हा आणि तुला माहित नाही अशा व्यसनी नवऱ्याची जर खोड मोडायची असेल तर आपल्या बाईचा एक नखरा दाखवावा लागतो.
हा ओ
हो नाही अशा ना तर पोरं होत नाही तुला.
मला नाही येत ना ग ते तसं.
आता एक काम करायचं, मी जसं सांगन तसं ऐक.
हा. तसं करायचं.
तो कल्याणाची नाही लय बाय सुधारवल्या बाई म्या.
अगं बाई.
जेवढ्या मग ऐकलं तेवढ्या नवऱ्याजवळ नाही आता.
आव का ग?
सगळ्या लग्नात मला वाटी लावलं होतं,
टाटा कर.
जाय फिरून येऊ नको. आता तुला सांगते फक्त मग ऐक.
काय?
आता काय करायचं, हे गेला शेतात, आपण काय करायचं, चांगलं चुंगलं करून खायचं.
शताब. काय करायचं? काय काय करायचं?
बाई मला लय स्वयंपाक येतो माझ्या.
काय येतं तुला?
माई मला वरण येतं, डाळ येते.
एकच झालं ते.
अहो येतं सोड, मला पिठलं बेसन एकच होतं, भात राईस.
हा. एकच आहे ना ते. राईस भात एकच झाला.
अहो येतं सोड, माझ्या हातची जर तर्रीची भाजी खाल्ली ना आलूची तो अहो त्या तोंडात चव जाणार नाही आठ आठ दिवस.
हा. हा. हा.
अशी माझ्या हाताला चव आहे.
हा.
हा पण बायकोला सांगते, माझ्या हात माझ्या हातची भाजी जर खाल्ली ना तवाच गुण नाही देत, सकाळी रामपाल समजतो, अडचणच येत नाही बाई.
हा. हा. हा.
आता एक काम करायचं, चांगलं चुंगलं करून खायचं.
काय? हा. करून खायचं.
त्याच्यासाठी काय करायचं, बाजऱ्याची भाकर आणि वाळील मिरच्याचा ठेचा, त्याच्यावर तेल नको टाकू, चांगला फोकाणला पाहिजे तो.
काय करायचं? हा. ठेसा. काऊन?
आणि त्याचा एक पाय घरात का एक पाय दारात अंगात आणायचं.
हा. अंगात आणायचं.
तुळजापूरची भवानी हा, कर्नाटकची यल्लम्मा अंगात, हा आणि अंगात आणायचं आणि त्याला दारू सोडायला लावायची, तसं जायचंच नाही.
तुळजापूरची भवानी. अंगात. हा.
कळलं तुला?
हा.
आता त्याचा एक पाय घरात का एक पाय दारात, त्याचं येणे ते काय पण आले आले लगेच सुरू करायचं.
अरे काय बाबा या माय गरीबाच्या घरात ये ये गरीबाच्या माय घरात काय आहे? हा? अरे काय शिरलं माय गरीबाच्या घरात बाबा? ये देवा कुठून आले तुम्ही?
अहय.
देवा कुठून आले तुम्ही?
अरे मी नदीतून आले रे भक्ता.
नदीतून कोण आहे देवा तुम्ही?
अरे मी साथी आसराय रे भक्ता.
मग देवा मग बंद गाव सोडलं, मग गरीबाचंच घर दिसतो तुम्हाला.
हा. अरे तुझ्या घराला कडी कुलप आहे का रे भक्ता?
हा ते बी खरंय देवा तुमचं.
कुठे रे भक्ता?
हा बोला ना देवा.
का रे, घरात तुला जुनी गादी होती ना?
हा हो देवा.
घरात जुनी गादी होती ना, मग तू आ नवी गादी का आणली रे भक्ता?
हो देवा, जुन्या गादीचा रूस हरडा होता.
हा. माझी चांडाळ का करू नको रे.
मग म्या म्हणलं त्याच्यावर स्वप्न पडून राहिले दुसरी आणाव, हा नवी आणाव. चंडाळ का नाही करत देवा मी, पण जसं तिचा रूस हरडा होता म्हणून दुसरी घेतली देवा. मग आता तुमचं काय नसलं देवा त्याच्यात मध्ये काही ऐकलं का?
मला टेन्शन नको देऊ रे.
बर हा मला माहिती आहे तुम्ही दोन तीन टँगरी म्हणून.
माझ्या बहिणीला विचार रे.
देवा
मराठी बात बिल्ला कन्नडी बात मांडरप्पा, मराठी बात बिल्ला कन्नडी बात मांडरप्पा, आय केर कट्टा यप्पर सोगन वाटी ती चांगड होता.
माय मायच्या हे देवता अवघड दिसून राहिले.
अरे बघता, अरे बघता, समोर ये रे.
हो. हा.
खरंच सांग रे, तुला जुनी गाडी होती ना, तो नवी शोरूमची कशाला उचलली रे?
हा. हा.
तुला पहिली पेट्रोलची गाडी होती ना, मग ही चार्जिंगची कशाला घेतली रे?
हा. देवा पहिल्या गाडीचे शकाप खराब झालते.
बघता, जर मै चंडाळ काय केली रे, तो या दोन्ही तोंड चालू करून दे इकडे.
हा. हा. देवा तसं नका करू बाबा, गरीबाचं घरे.
अरे बघता, तू आता मला लय ताण देण लावला हाय रे.
हा.
झाडाला काही काम सांगू नको, नाही तर झाड तुपली मुंडी कापून टाकन. झाडाला चांगलं चुंगलं खाऊ गाडरे, झाडाला जीव लाव रे, झाडाला काम सांगू नको रे, नाही तर झाड तुपला एंडको आवर रे.
मायच्या हे देवी अवघडच आहे बाबा. देवी माय.
Crack Jack, Monaco, Parle biscuit, vada pav, vada pav, double roti, toast toast toast.
हो दाजी, तुमच्या घरी देव आले म्हणे.
हो हो आले बाबा माय घरी देऊ.
आपलं एक कोड आहे देवा, आपलं एक कोड आहे
गोमती शिपड अंतरानं बोल रे, don't touch my body.
देवा. लय दिवसापासून परेशान आहे देवा.
समोर ये रे.
हा
अरे यार, जमत नाही रे,
हा,
काय झालं देवा?
काय झालं देवा?
जमत नाही, जमत
झालं काय
जमत नाही रे.
देवा? झालं काय
पटकन बोल रे.
देवा? आपले एक चार दिवस झाले काळी म्हैस सारे हरपेले.
अरे अरे अरे, शिल्लक बोल नको रे, पुढचं घर घेऊन रे.
म्हैस गेली देवा, म्हैस.
व्हायचं दुकान करताय. मसाड गेली का रे?
हा, मसाड गेली मसाड.
मसाड गेली मसाड.
ए बघ, मी अंतर्यामी रे, आता शोध लावते तुझ्या मसाडीचा.
लावा देवा, लय चांगलं होईन देवा.
हो बाबा.
माय खेटा करशील का रे?
हा हा देवा, नक्कीच करीन.
हो हो.
खेटा तशाने करणार लागत.
मग देवा
खेटा परत तुला सातशे रुपये खर्च येईन गड्या.
देवा चाललं ना आता एक लाखाची म्हैस आहे देवा.
एका लाखाची म्हैस आहे.
हा
याच्यातला एक गिलास रोज संग द्यायचा बघ.
एक काम कर रे, मला इथून दिसत रे.
हा, सांगा देवा.
खरंच सांग रे, तुझी म्हैस काळ्या कलरची होती का?
काय ते
हा हा, काय?
काळ्या कलरची होती का रे म्हैस?
आ
म्हैस काळ्या कलरची होती का?
हा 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 देवा, हाव
अरे हा म्हण ना, हा म्हणताय मग
जे खरं असलं तेच बोला ना हो तुम्ही.
हाव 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 देवा.
देवील का तोंडावर पाडतो का?
नाही देवा, हाव, काळी काळी म्हैस होती देवा.
सत्य रे मी.
हाव हाव देवा.
देवीला का तोंडावर पडतो.
आणि खरंच सांग रे, अं, तुझ्या म्हशीला चार पाय होते का?
हा.
खोटं बोलत नाही का?
हा नाही बरोबर आहे ना, जे खरं आहे ते. तुमच्या तुमच्या म्हशीला चार पाय होते ना?
चार पाय होते का तुझ्या म्हशीला? अरे हा म्हणणार रे.
हाव हाव होते होते तेव्हा होते.
अहय. खरं सांगतील, एकच शेपूट होतं का? अरे हा म्हण ना.
हा एक हाव हाव होतं ना, एकच शेपूट होत.
आपल्या म्हशीला का दोन हजार.
देवा सत्याचे देवा तुम्ही देवा मारू नका फक्त सत्याचे.
पाय सोड रे माझे, चरण सोड. पुढं उभा राय, माझ्याकडे तोंड करू नकोस, तिकडे बघ. लय नियत खराब आहे रे तुई. मी आले अहय. तवाच कळती रे तुझी नजर.
देवा.
मी आले एकना वशी ना. अहय. नानी नको लागू कडे. तुला माहिती आहे गड्या, महेंद्राची का चप्पी आणली होती मी. खरं सांग रे, तुही मसाड खुटा उपटून जायले का दावत तोडून जायले?
हा. कुठं उपटून जाईल देवा.
मग शिलम तोंड्या माझ्या तोंडाकडे काय पाहतो? कुठेच्या फरकांडी फरकांडी जाय ना पाहत. सत्याची आहे रे.
हा सत्याची.
अहय.